नमस्कार, आपण पाहताय Sangli News. पलूसमध्ये लाचलुचपत विभागाची धडक कारवाई. सांगली जिल्ह्यातील पलूस येथील मंडल अधिकारी तानाजी पवार व खाजगी व्यक्ती प्रसाद चव्हाण यांच्यावर आज अँटी करप्शन ब्युरो सांगली यांनी धडक कारवाई केली आहे. तक्रारदारांनी दिलेल्या माहितीनुसार मित्राने खरेदी केलेली जमिनीची तलाठी पलूस यांनी धरलेली नोंद मंजूर करणे कामी या दोघांनी रुपये दहा हजार इतक्या लाचेची मागणी केली होती. आज दिनांक चौदा रोजी तक्रारदार यांच्या अर्जानुसार पडताळणी केली असता रक्कम रुपये दहा हजाराऐवजी तडजोड करून साडेसात हजार रुपये इतकी लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. त्यावेळी लावलेल्या सापळ्यामध्ये मंडल अधिकारी तानाजी पवार यांच्या हाताखाली मदतनीस म्हणून काम करणारे प्रसाद चव्हाण यांनी रक्कम रुपये साडेसात हजार इतकी लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आणि या स्वीकृतीस मंडल अधिकारी तानाजी पवार यांचेही प्रोत्साहन आणि पाठबळ असल्याचे दिसून आल्याने त्यांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. त्यामुळे सर्व सांगली जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. लाच घेतलेल्या दोन्ही व्यक्तींवर पलूस पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.